आता काय होईल ते जाईल, कामगारांना न्याय मिळण्यासाठी आम्ही ते आमरण उपोषण करणार. भले कामगारांसाठी जरी इथं मरायचं झालं तर त्या भूमिकेत आम्ही इथे असणार आहोत.
तर त्यांच्या विरुद्ध कंपनीने असं कुठलं कारवाई केलीच नाही की कामगारांसाठी काहीतरी चांगलं करावं असं त्यांनी कधी कुठला निर्णय घेतलाच नाही.
दबाव हा तर दिसतोयच ना आपल्याला, काय करायचं. त्यांनी आम्हाला असं पण आश्वासन दिलं होतं की ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या आता तुम्ही थांबवा आणि हे जेवढे उर्वरित कामगार आहेत त्यांना सगळ्यांना आतमध्ये घ्या. आता प्रशासन किंवा आमदार झाले तरी आपापल्या गोष्टींनी व्यवस्थित सगळं चाललंय. आम्ही फक्त आमच्या हक्कासाठी भांडतोय की आम्हाला
मी आता आहे कंपनीच्या गेटवर. कंपनीच्या गेटवर असून या ठिकाणी आपण बघतोय तर आतमध्ये आपल्याला जाण्यास देत नाहीत, कारण का या ठिकाणचे सिक्युरिटी गार्ड सांगतात. काय कधी साहेब कुठे
साहेब बाहेर गेले.
कुठे गेले?
कुठे गेले ते साहेब सांगून जातील का आम्हाला?
पत्रकारांना एंट्री नाही का?
नाही, साहेबच नाही तर तुम्ही पत्रकारांना यांचा संबंध काय आहे? साहेबच नाही, काय माहिती नाही, आम्ही काय सांगू शकत नाही.
साहेब कधी गेले? साहेबांनी
त्यांच्या मागे व्यवस्था कोण पाहतो?
हां,
मागे व्यवस्था कोण पाहतोय?
इथली व्यवस्था कोण पाहतो?
व्यवस्था कुठं आहेत? जनरल मॅनेजर पाठवत ना आंबेकर साहेब बाहेर गेले.
नाव काय यांचं? कुठे कुठे गेले?
बाहेर कुठे गेले ते माहिती.
आपण जर पाहिले या ठिकाणी आंबेकर साहेब जे आहेत ते व्यवस्थापक म्हणून काम पाहतात, पण ते नेमके कोणत्या ठिकाणी गेलेत हे ते सांगू शकत नाही, आम्हाला माहीत नाही असं ते सांगतात. एकंदरीत आतमध्ये कोणत्याही प्रकारचे अधिकार नसल्याची गोष्ट ही या ठिकाणी सांगत आहेत. आपण पाहतो हीच ती साफ ईस्ट कंपनी, कॅमेऱ्याच्या माध्यमातून दृश्य बघतो, हीच ती साफ ईस्ट कंपनी आहे, ज्या साफ ईस्ट कंपनीमध्ये 58 कामगारांना आज बाहेर बसवले, त्यासाठी ते उपोषण करतायत. जवळपास 2 महिने हा सगळा प्रकार सुरू आहे आणि कंपनी त्यांना आतमध्ये घेतली जात नाही. युनियन लीडर आले होते, काल ती सभा सुद्धा पार पडली होती आणि आजपासून आमरण उपोषण सुरू आहे. आता आपण पाहतो ही कंपनीच्या बाहेर आहोत, आतला परिसर पूर्णपणे पाहतोय. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे. आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून दृश्य बघतोय, पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे. कामगारांनी आमरण उपोषण पुकारल्याचा पहिला दिवस आहे. आता नेमकं पुढे काय घडणार हे पण तितकंच गरजेचं आहे. पण ह्या ठिकाणचे अधिकारी आतमध्ये आहेत की नाही ह्यावरती प्रश्नचिन्ह आहे. मात्र सिक्युरिटी गार्ड सांगतात की या आतमध्ये अधिकारी नाहीत. आता नेमकं पुढे काय करणार हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. कॅमेरामॅन साहेब शेख सह निसार शेख, NavaRashtra, चिपळूण.
इकडेच राजकारण मोठमोठं नाही.
साफ ईस्ट कंपनीमध्ये उपोषणाला सुरुवात झाली. आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे. 25 कामगार उपोषणाला बसले. आपण काल सुद्धा या ठिकाणी आलो होतो. एकंदरीत पाहिलं या ठिकाणी कंपनीची मजुरकी दिसून येते. 58 कामगारांना बाहेर आहे, 221 कामगारांपैकी 58 कामगार अजूनही बाहेर आहेत. आपल्याबरोबर कामगार आहेत, काय सांगाल,
आता प्रशासन किंवा आमदार झाले तरी आपापल्या गोष्टींनी व्यवस्थित सगळं चाललंय, म्हणजे त्यांची चर्चा चालू आहे. पण कंपनी कुठंतरी मुजोरपणा करते. आता तरी युनियनवाले आमचे गेले होते भेटायला, त्यांचं असं म्हणणं आलं कंपनीचं की आम्ही 58मधले 30 घेतो, 28 जणांना आम्ही घेणारच नाही.
कारण काय,
कारण काय, ते त्यांनी आधी आम्हाला सांगितलं होतं असं की जे राहिलेले 50 आहेत ते आम्हाला खूप त्रास देतात कंपनी.
कसला त्रास देतात?
ते काय त्यांनाच माहिती. ते म्हणतात की ते दारू पिऊन येतात, हे येतात. जर दारू पिऊन 50च्या 50 जण येत असतील तर अजूनपर्यंत त्यांनी कामगारांवर कारवाई का नाही केली? करायला पाहिजे होती, त्यांना नोटीस द्यायला पाहिजे होती. याच्यातलं अद्यापही काय कामगारांना त्यांनी नोटीस दिलेली नाही, काय नाही. हे फक्त कंपनीचं काय आहे, जो बोलणार असेल आता 2 वर्ष आम्ही बोलायला शिकलोय, कुठंतरी संघटित झालोय, आमची युनियन लागले. आम्ही फक्त आमच्या हक्कासाठी भांडतोय की आम्हाला बाबा आमच्या सवलती द्या, ग्रॅज्युटी हवी, सुट्ट्या हव्यात, त्याच्यानंतर आम्हाला परमनंट करून घ्या. आता आमची 26-27 वर्ष झालेली कामगार आमच्याकडे काम करतात आत्ता सध्या. त्यांनी अजूनपर्यंत कुणाला बाबा स्किलमध्ये घ्यायचा हा प्रयत्नच केलेला नाही की बाबा करूया, कुणाला तरी 4-4 5-5 जणांना अजूनपर्यंत घेतले असतं तर हा विषय सुटला असता ना. त्यांना काय झालंय, फक्त कमी पैशात जास्ती काम करून घेणं हेच कंपनीचं अजूनपर्यंत सगळं धोरण चालू आहे.
पालकमंत्री उदय सामंत असो, आमदार शेखर निकम असो, आपण त्यांच्याकडे पोहोचला होतात, काय नेमकं त्यांची भूमिका होती?
आता आमचे आमदार साहेब अजूनपर्यंत तरी आमच्यासोबत सगळ्या गोष्टीसाठी ठामपणे उभे आहेत. पालकमंत्र्यांना आम्ही सदर भेटलो, त्यांना आम्ही सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी आम्हाला असं पण आश्वासन दिलं होतं की ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या आत्ता तुम्ही थांबवा आणि हे जेवढे उर्वरित कामगार आहेत त्यांना सगळ्यांना आतमध्ये घ्या. त्याच्यानंतर त्यांनी ते एक बाईट दिली की त्याच्यात असं सांगितलं की कंपनीला 4-5 कामगार कुठंतरी त्रास देत आहेत, त्यांना पण आपण समजवू आणि आतमध्ये घ्यायचा प्रयत्न करू. पण कंपनीने सोमवारी त्यांची बैठक होती, त्यांची बैठकीत असं आम्हाला समजलं की 17 जणांना ते सुरुवातीला घ्यायला सांगतात, बाकीच्यांना टप्प्याटप्प्याने घेऊया असे म्हटले. पण अजूनपर्यंत तरी काय त्यांचं कसलं आमच्याकडे प्रोसिडिंग आलं नाही की 17 जणांना घेतो किंवा काय. त्याच्यामुळं आम्ही हा आता जो उपोषणाचा जो पॉईंट आहे तो आम्ही उभारलेला आहे.
कुठेतरी दबाव तंत्र जो वापर होते असं वाटतंय, दबाव
आता बघा कसं आहे, जर उद्योगमंत्र्यांच्या एवढ्या उद्योगमंत्री म्हणजे कंपन्या, ज्या तालुक्यातल्या कंपन्या, जिल्ह्यातल्या कंपन्या त्यांच्या सदर सगळ्या हातात असतात, ते जर काय करू शकत नसतील तर मग आपण पुढचं काय बोलू शकत नाही ना. चित्र दबाव हा आता दिसतोयच ना आपल्याला, काय करायचं काय नाही.
दबाव असू शकतो, दबाव पुन्हा दबाव शकतो काय तुम्ही?
ते दबावाचं कुणाचा ते आपण तरी काय सांगू शकत नाही, त्यांनाच ते माहिती आहे, तर त्यांनीच ते स्पष्ट करायला पाहिजे.
आमरण उपोषण सुद्धा न्याय मिळाला नाही तर नेमका तुमचा मार्ग काय असेल?
हे बघा, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही ही जागा सोडणार नाही असं आम्ही एकमती ठरवले. ते मग आमचं इथं काय बरं वाईट झालं त्यांनी जबाबदारी ज्याची ज्याची आहे त्यांनी घ्यावी. जो या गोष्टीला आम्हाला भाग पाडतोय त्या कंपनीने घ्यावी आणि कंपनीला ज्याचा हात आहे त्यांनी घ्यावी. आम्ही काय स्पष्ट मत आहे आमचं, कामगार म्हणून आम्ही हेच करणार आहे.
उपोषणाचा पहिला दिवस आहे. उपोषणामध्ये सर्व कार्य 25 कारीगर उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. बाकीचे कारीगर सपोर्टला आहेत. आणि आजपर्यंत जो कारीगरावरती जो अन्याय होतोय तर त्यांच्या विरुद्ध कंपनीने असं कुठलं कारवाई केलीच नाही की कामगारांसाठी काहीतरी चांगलं करावं असं. त्यांनी कधी कुठला निर्णय घेतलाच नाही. प्रत्येकरित्या त्यांनी कामगारावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला एवढ्या वर्षामध्ये. आणि जो कोण बोलत असेल त्याच्यावरती कसं त्याला दबाव दडपणाखाली आणला जाईल हाच कंपनीचा प्रयत्न असा असतो. आतमध्ये जरी आम्ही काम करत असलो तरी सुद्धा तोच विषय होता.
आता एकंदरीत धोरण म्हणजे आमच्या 221 कामगारांना कंपनी सन्मानजनक कंपनीमध्ये घेईल, नाहीतर ही कंपनी या स्थानिक लेवलला जर स्थानिकांना जर रोजगार मिळत नसेल तर ही कंपनी नसली या भूमिकेवर आम्ही कामगार म्हणून ते उपोषणाला बसलो.
आज जर कामगारांना न्याय भेटत असेल तर इथले स्थानिक लोक आहेत ते न्याय मिळवून देतील. जरी कुणी राजकीय नेत्यांनी किंवा वरून जरी दबाव असला तर आज भूमिपुत्र आहे, त्या भूमिपुत्रांना कुठेतरी आपले स्थानिक जी लोक आहेत, ग्रामस्थ, त्यांच्याकडून न्याय मिळेल ह्या आशेवर आज आम्ही उपोषणाला बसलो.
वरून दबाव, वरून दबाव, मग तेच ऐकते, वरून दबाव, नेमका दबाव कोणाचा?
आज तालुक्याचे आमदार शेखर सर असतील, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत असतील, त्यांच्यापर्यंत जाऊन सुद्धा आज कामगार त्यांच्याकडून अजून जर 221 कामगारांसाठी जर कुठलाच निर्णय येत नसेल तर नक्कीच तो वरून राजकीय क्षेत्रातून त्यांच्यावर दबावात असणार.
मग त्यांच्यावर दबाव असं म्हणायचं तुला? राजकीय क्षेत्रातील माणसं तुमच्या पाठीशी असताना त्यांच्यावरती राजकीय क्षेत्रातील दबाव म्हणजे नेमका कोणाचा?
आज कंपनी जर जवळजवळ म्हटले 44 वर्ष इथं कार्यरत आहे. त्यांचे ते जे मालक आहेत त्यांची वर मुख्यमंत्री किंवा वरचे जे लेवलचे जे मंत्री आहेत त्यांच्यावर त्यांच्याशी मैत्रीपूर्ण हे असल्यामुळे कुठेतरी वरूनच प्रत्येक गोष्टीला दबाव येतो. आता जेव्हा उद्योगमंत्र्यांची आमची चर्चा झाली, जेव्हा भेटायला गेलो तेव्हा आपले जे प्रांत साहेब आहेत किंवा DSP साहेब आहेत, बेली साहेब, त्यांनी पण सांगितले जे कामगार आतापर्यंत ज्या प्रत्येक गोष्टीचा ते कामगारांनी कुठलीही कंपनी विरोधात कुठलेही काय केलं नाही. जरी एखादा कामगाराच्या वतीने जर असेल तर त्यांच्यावरती दबाव टाकतात. आज आमच्यावर देखील वरून प्रेशर येत आहे कंपनी.
याचा अर्थ भाजप दबाव टाकतं असं म्हणायचं तुम्हाला?
आणि आता ते आम्ही नेमकं काय त्या क्षेत्रात नसल्यामुळे कुठला दबाव आहे हे सांगता येत नाही, पण जे वरून जे दबाव आहे त्या धोरणीतून हे कामगारांचे आता जवळजवळ 58 दिवस आले कुठलाही न्याय मिळत नाही.
पुढची भूमिका काय असेल? समजा अमर उपोषण करताय, कंपनी लक्ष येत नाही, लोकप्रतिनिधी पण जुमानत नाही, पुढची भूमिका काय असेल?
आता काय होईल ते जाईल, कामगारांना न्याय मिळण्यासाठी आम्ही इथं आमरण उपोषण करणार. भले कामगारांसाठी जरी इथं मराय झालं तर त्या भूमिकेत आम्ही इथे असणार आहे.
कामगारांना जरी मरा झालं तरी ही भूमिका आम्ही सोडणार नाही, आम्ही ठामपणे इथे राहणार आहोत. जीवाचं बरं वाईट झालं तरी इथं थांबणार आहोत. मात्र दबाव तंत्र आहे, आता नेमकं दबाव कुणाचा आहे हा प्रश्नचिन्हच आहे. Cameraman Saheb Shaikh sir, Nisar Shaikh, NavaRashtra Chiplun.